आजच्या संपूर्ण नगरपालिका आणि पंचायतींची मतमोजणी उद्या होणार होती, मात्र उद्या जर मतमोजणी झाली तर या सगळ्याचा प्रभाव, याचा परिणाम हा पुढच्या अर्थात 20 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीवर होईल आणि त्याचा प्रभाव हा आपल्याला 21च्या निकालांवर दिसेल. म्हणूनच सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल हा 21लाच लागावा, तेव्हाच मतमोजणी व्हावी या संदर्भातली याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यावर नागपूर खंडपीठात सुनावणी झाली. आणि पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडे. पराग, एक तर सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल की उद्याची मतमोजणी सुद्धा आता 21लाच होणार आहे. याशिवायचे आणखी काय काय अपडेट्स आहेत?
नक्कीच यामध्ये सगळा जो महत्वाचा जो गोंधळ जो उडालेला होता, एक तर अचानक निवडणुका ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे काही ठिकाणी निवडणुका ज्या आहेत त्या 20 तारखेला घेतल्या जाणार आहे, त्यामुळे 21 तारखेला त्याचा निकाल येणार आहे. आणि आता जो आज ज्या निवडणुका पार पडलेल्या आहे, मतदान पार पडला, त्याचा जर उद्या रिझल्ट आला तर त्याचा परिणाम जो आहे तो 20 तारखेला होणाऱ्या मतदानावर होईल, त्यामुळे फेर निवडणूक होणार नाही. या सगळ्या अनुषंगाने ज्या कोर्टाने महत्वाचा निर्णय दिलेला आहे, तर त्यामुळे उद्याची मतमोजणी जी आहे ती थांबवण्यात आलेली आहे आणि 21 तारखेला संपूर्ण मतमोजणीचा जो निकाल आहे तो द्यावा असं सांगण्यात आलेला आहे. निकाल कुठलाही जाहीर करू नये असं सांगण्यात आलं. त्यामुळे 21 तारखेला मतमोजणीचा जेव्हा निकाल येईल त्यावेळेस कुठेतरी त्याचा परिणाम, जर आता पूर्वी निकाल आला तर त्याचा परिणाम.
पराग, तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवते. ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे आपल्या सोबत आहेत. असीमजी, अत्यंत महत्वाचा आणि मोठा निर्णय म्हणावा लागेल हा.
हो, नक्कीच महत्वाचा निर्णय आहे, कारण की निवडणुका लांबणीवर पडणं हे चुकीचंच झालेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. पण त्याचबरोबर जर एका टप्प्यामध्ये नगर पंचायत आणि नगर परिषद निवडणुका घेण्याचं जाहीर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर अचानक दोन टप्प्यात ती आपोआप झाली, कारण की काही निवडणुका या लांबणीवर टाकण्यात आल्या. तर त्या निवडणुकांमधील झालेल्या निवडणुकांमधील मतमोजणीचा आणि निर्णयाचा परिणाम हा प्रभाव म्हणून इतर निवडणुकांवर पडू शकतो. त्यामुळे निवडणुकांची मतमोजणी लांबणीवर टाकणं हे आवश्यक होतं कायदेशीर दृष्ट्या, कायद्याचं तत्व म्हणून. कारण आतापर्यंत आपण पाहिलं की विधानसभेमध्ये जेव्हा जेव्हा 2-3 टप्प्यात निवडणुका होतात तेव्हा निवडणूक निकाल हे एकाच वेळी जाहीर केले जातात. हे कायद्याचं तत्व महत्वाचं आहे.
तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवते असीमजी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.